नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विदर्भ भन्नाट रेसिपी मराठीमध्ये. जेव्हा तुम्हाला गोड खाण्याची इच्छा असेल आणि वेळ नसेल, झटपट असे काही बनवायचे असेल गोडामध्ये, तर तुम्ही झटपट अशी रव्याची खीर तयार करू शकता कमी साहित्यात आणि वेळही कमी लागेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये थोडंसं आपण तूप टाकून घेऊया आणि तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे. अगदी अर्धा चमचा तूप टाकलेलं आहे मी. तुपाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तूप छान असं गरम झालेलं आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊन आपण छान असे खरपूस हे भाजून घ्यायचे आहे. लो फ्लेमवर खमंग भाजायचे आहेत आपल्याला. पाहू शकता तुम्ही छान असे हे भाजत आलेले आहेत आपले. आता यामध्येच आपण रवासुद्धा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त भांडे आपल्याला भरवायची सुद्धा गरज नाही. खमंग वाससुद्धा आलेला आहे. आता यामध्ये एक छोटी वाटी मी रवा घेतलेला आहे, तो रवा यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान असा भाजायचा आहे आपल्याला. लो फ्लेमवर, गॅस अजिबात वाढवायचा नाही आपल्याला. आणि तूप मी अजून नाही टाकलं, तेवढ्या तुपामध्येच भाजून घेत आहे. सारखं असं आपल्याला हलवायचं म्हणजे बुडायला लागत नाही, सर्व बाजूने छान असा भाजतो आपला रवा. खूप छान अशी ही झटपट रव्याची खीर तयार होते मंडळी, तुम्ही करू शकता. आणि आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन करतो तेव्हासुद्धा ही करण्यासाठी खूप सोपी अशी रेसिपी आहे. गोडामध्ये तुम्ही कन्यापूजनलाही करू शकता. आता रवा आपला छान असा भाजत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा छान चेंज झालेला आहे. आता दूध लागणार आहे आपल्याला, अर्धा लिटर यामध्ये टाकायचं आहे. मी आधी तापवून घेतलं होतं आणि आता आपण रव्यामध्ये ते सर्व दूध टाकून देऊया आणि मिक्स करायचं आहे आपल्याला. सायसुद्धा यामध्येच टाकून दिलेली आहे मी, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साय बाजूला काढू शकता. छान असं मिक्स करायचं आहे आणि याला आपल्याला उकळी फुटू द्यायची आहे, नंतर साखर टाकायची. खूप छान टेस्टी अशी खीर होते, झटपटसुद्धा होते. आता याला उकळी फुटलेली आहे छान आणि मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायचं आहे याला, म्हणजे बुडायला लागत नाही आपलं हे रवा. तुम्ही पाहू शकता लो फ्लेमवरच छान असं शिजलं गेलेलं आहे, थोडंसं घट्ट झालेलं आहे आता हे. आणि यामध्ये आता आपण साखर टाकूया. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. खूप घट्टसुद्धा होते ही उकळल्यानंतर. आता साखर टाकून घ्यायची आहे. आता वाटीने मोजून घेतली आहे मी साखर. या वाटीने मी अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त घेतलेली आहे, म्हणजे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आणि मिक्स करायची आहे आपल्याला, यामध्ये पूर्ण विरघळून घ्यायची. तुम्ही पाहू शकता घट्टपणा असा आलेला आहे आपल्या खिरीला. अजून थोडी उकळल्यानंतर अजून थोडी घट्ट होते. अशा पद्धतीने छान असं उकळून घ्यायचं. आधी आपल्याला रवा शिजून घेतला, त्यानंतर साखर टाकली. आता आपण चम्मच चेंज करूया, म्हणजे तुम्हाला कळेल की किती घट्ट झाली आहे ते. साखर आता पूर्णपणे विरघळली गेलेली आहे आणि तुम्हाला कितपत घट्ट आवडते त्याप्रमाणे तुम्ही शिजून घेऊ शकता. चमचा मी दुसरा घेतलेला आहे. आता पाहू शकता तुम्ही इतकी घट्ट झालेली आहे. मला अजून थोडी घट्ट लागते, त्यामुळे मी थोडा वेळ ठेवणार आहे, अजून शिजून घेते, म्हणजे खूप टेस्टी होते आणि थंड झाल्यानंतर अजून घट्ट होते.
आणि आता यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे आपल्याला. पूर्णपणे शिजल्यानंतरच विलायची पावडर टाकायची लास्टमध्ये आणि फक्त एकच उकळी काढायची आहे. आता आपल्याला मिक्स करून घेऊया आधी आपण ही. आणि तयार झाली आहे आपली मस्त एकदम स्वादिष्ट भन्नाट लागणारी ही खीर. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा मंडळी. आता आपण एका डिशमध्ये ही खीर काढून घेऊया. अजूनही खूप साऱ्या खीरीच्या रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, त्या तुम्ही बघितल्या नसेल तर त्यासुद्धा बघून घ्या. खूप साऱ्या पौष्टिक रेसिपीसुद्धा आहेत. आणि आता खीर मी एका डिशमध्ये काढून घेते. एकदम स्वादिष्ट भन्नाट आपली ही खीर तयार झालेली आहे मंडळी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. एकदम टेस्टी, झटपट आणि कमी साहित्यात कमी वेळेत होणारी खीर तुम्हीसुद्धा करून बघा मंडळी. आणि आजची ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच मस्त छान sweet टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.